जागतिक महिला दिनानिमित्त आकाशवाणी अमरावती येथे कार्यरत सर्व महिलांसाठी अभियांत्रिकी विभाग आणि केंद्रप्रमुख सुनील कोठाळे यांनी सर्व महिला निवेदकांचा सन्मान आणि कौतुक म्हणून त्यांचा सत्काराचा कार्यक्रम आकाशवाणी अमरावतीच्या कार्यालयात आयोजित केला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती प्रभारी कार्यक्रम प्रमुख विनोद गवळी आणि वरिष्ठ उद्घोषक संजय ठाकरे यांची होती. आकाशवाणीला कार्य करीत असताना आलेले अनुभव आणि महिला म्हणून आपले मत व्यक्त करण्यासाठी कोठाळे सरांनी सर्व महिलांना सांगितले. प्रत्येकाने आपापले वेगवेगळे अनुभव मंचावर मांडले. तर वरिष्ठ उद्घोषक संजय ठाकरे यांनी ज्या घरात स्त्रीचा सन्मान होतो त्या घरात परमेश्वराचे वास्तव्य असते असे प्रतिपादन करून नारी शक्तीचा गौरव केला. प्रभारी कार्यक्रम प्रमुख विनोद गवळी यांनी सर्व महिला निवेदकांना शुभेच्छा देत सत्कार कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल अभियांत्रिकी प्रमुख सुनील कोठाळे यांचे आभार मानले. सुनील कोठाळे यांनी आपले मत व्यक्त करण्यास सांगितले असता ते थोडे भावूक झाले आणि या सर्व मुलींचा मी बाप म्हणून हे माझे कर्तव्य अशा भावनिक शब्दात आपले मत व्यक्त केले. या कार्यक्रमाला अभियांत्रिकी विभागातील युवराज घटारे आणि नारायण पवार उपस्थित होते. तसेच पल्लवी सपकाळ, श्यामली देशमुख, प्रज्ञा इंगोले, अनिता काळे इत्यादी महिला निवेदक उपस्थित होत्या. तर या कार्यक्रमाचे संचालन स्नेहल ठाकरे यांनी केले. Vidarbha news bureau, Amravati.